राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अजित पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एकनाथ शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन हाय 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 हाय. पोलीस प्रशासन.
तास झाले या घटनेला, आरोपी अजूनपर्यंत सापडलेला नाही. एकतर त्या संदर्भात आपलं मत काय आहे आणि मुख्यत्वे की त्या आरोपीला काय स्वरूपाची शिक्षा व्हायला पाहिजे, आपण त्या संदर्भात काय मागणी करणार आहात?
पहिली गोष्ट म्हणजे माझ्या कानावर असं आलेलं की आरोपीला पकडलंय, त्याची अजून व्हेरिफिकेशन मला झालं नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की आरोपीला पकडलं आहे की नाही हा प्रश्न तुम्ही खरं म्हणजे पोलिसांना त्याच्यामध्ये विचारायला पाहिजे. आणि आपण सगळे संविधान मानणारी लोक आहोत, त्यामुळे बलात्काराच्या शिक्षेला जी काही संविधानामध्ये तरतूद आहे ती शिक्षा त्या बलात्कार करणाऱ्या आरोपीला त्याच्यामध्ये झाली पाहिजे. हीच आमची मागणी राहील, कारण आम्ही संविधानाच्या आणि कायद्याच्या पलीकडे मागण्या करत नाही आहोत. पण त्याच्याच बरोबर बलात्काराची चौकशी अत्यंतपणे कठोरपणे व्हायला पाहिजे. त्याच्यात कुठलेही लूपहोल्स राहता कामा नयेत, कारण कित्येक वेळेला केस उभी राहिल्यानंतर आरोपी सुटतात, त्याचं कारण तपासातल्या त्रुटी या असतात. तेव्हा तपासात त्रुटी राहणार नाही हे बघण्याची जबाबदारी ही पोलीस खात्याची असेल आणि आम्ही त्याला पोलीस कमिशनरलाच जबाबदार याच्यामध्ये हलगर्जीपणा झाला तर धरू. तसंच माझं संपूर्ण ST प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सर्व ST स्थानकावरती महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ताबडतोब त्याच्यामध्ये.